आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number 1 channel
Action Maharashtra News.
नमस्कार, ॲक्शन महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. रेखाताई टिंगरे यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्यसेवेचा महायज्ञ. रेखाताई टिंगरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून नागरिकांच्या आरोग्य कल्याणासाठी भव्य महाआरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रभाग क्रमांक 1 आणि प्रभाग क्रमांक 2 मधील नागरिकांसाठी खुलं असलेलं हे शिबिर सामाजिक बांधिलकीचं जिवंत उदाहरण ठरलं. या शिबिरात संपूर्ण शरीर तपासणी, मधुमेह, रक्तदाब, नेत्र तपासणी तसंच दंत तपासणी अशा विविध वैद्यकीय सेवांचा नागरिकांना लाभ मोफत घेण्यात आला. शहरात सध्या भासत असलेल्या रक्ततुटवड्याची दखल घेत या उपक्रमासोबत रक्तदान शिबिराचंही आयोजन करण्यात आलं आहे. या महाआरोग्य तपासणीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. जवळपास 500हून अधिक नागरिकांनी नेत्र तपासणी करून घेतली. त्यापैकी 400च्या वर नागरिकांना चष्म्याचं वाटप करण्यात आलं. तसंच 8 नागरिकांना मोतीबिंदू निदान झाल्यानं त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात येणार असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत टिंगरे यांनी दिली. आरोग्य शिबिराबरोबरच रक्तदान शिबिरालाही प्रचंड प्रतिसाद मिळाला. दुपारपर्यंत 450पेक्षा अधिक रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक कर्तव्य बजावलं असून सायंकाळी 5 वाजेपर्यंत हा आकडा आणखी वाढेल अशी अपेक्षा माजी नगरसेविका रेखाताई टिंगरे यांनी व्यक्त केली. वाढदिवसाचं औचित्य साधून राबवण्यात आलेल्या या लोकोपयोगी उपक्रमाला विश्रांतवाडी, कळस, धानोरी, टिंगरेनगर, लोहगाव, गोकुळनगर, पोरवाल रोड परिसरातील नागरिकांनी दिलेल्या भरभरून प्रतिसादाबद्दल रेखाताई टिंगरे यांनी सर्वांचं मनपूर्वक आभार मानले. याच वाढदिवसाच्या आनंदोत्सवाचा पुढचा टप्पा म्हणून सोमवार दिनांक 15 डिसेंबर रोजी प्रभागातील महिलांसाठी खेळ पैठणीचा हा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात अनेक आकर्षक आणि मौल्यवान बक्षिसं ठेवण्यात आली असून प्रभागातील सर्व महिलांनी मोठ्या संख्येने यात सहभागी व्हावं असं आवाहन लोकप्रिय माजी नगरसेविका रेखाताई टिंगरे यांनी केलं आहे. हा उपक्रम केवळ वाढदिवसाचा उत्सव न राहता सेवा, संवेदना आणि सामाजिक उत्तरदायित्वाचा सोहळा ठरल्याची भावना नागरिकांकडून व्यक्त होत आहे. Action Maharashtra news, Pune.
ताई, आज आपल्या वाढदिवसानिमित्त मोठ्या प्रमाणावर आज गर्दी दिसते, काय काय केलेलं आहे, काय सांगणार?
नमस्कार. आज 15 डिसेंबरला माझा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त आज रविवार 14 डिसेंबर रोजी गजानन मंगल कार्यालय या भव्य आरोग्य शिबिर या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. त्यामध्ये रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर असताना डोळे तपासणी असेल, त्याचप्रमाणे डेंटलचं असेल, सर्व चेकअप असेल, फ्री चेकअप ठेवलेले आहे. त्याचप्रमाणे दिलीप बँडचे सर्व टीम आलेले, उमरेडचे आलेले. हे सर्व करत असताना नागरिकांचं आरोग्य देखील चांगलं राहावं त्याचा एक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून दरवर्षी आपण आरोग्य कॅम्प आयोजित करत असतो. या ठिकाणी ब्लड डोनेशनला 200च्या आसपास नागरिकांनी या ठिकाणी ब्लड डोनेशन केलेलं आहे. चांगला उत्कृष्ट असा प्रतिसाद सकाळपासनं चांगल्या नागरिकांचा मिळत आहे. कारण आरोग्य हे आरोग्य धनसंपदा, आरोग्य हे आपल्या गुरुचरणी म्हणजे संपत्ती आहे आरोग्य. त्यामुळे आपण नागरिकांचं आरोग्य चांगलं राहावं या दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून संपूर्ण प्रभागातील नागरिकांना मोफत आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेले आहे. चांगला प्रतिसाद या ठिकाणी नागरिकांचा मिळालेला आहे. त्याकरिता मी मनापासून माझ्या बंधू भगिनींचे धन्यवाद देते आणि संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हा कॅम्प असणार आहे. तरी विनंती की सर्वांनी या ठिकाणी येऊन या शिबिराचा लाभ घ्या.
रक्तदान जे झालेले आहे, अजून परत 2 वाजा आलेले, किती झालेले आहे?
आत्तापर्यंत कमीत कमी 400च्या आसपास ब्लड डोनेटचं आपल्याला या ठिकाणी झालेलं आहे आणि इथून पुढे देखील 5 वाजेपर्यंत हा कॅम्प असणार आहे. चांगला प्रतिसाद या ठिकाणी नागरिकांचा मिळणार आहे.
दादा, आज ताईंचा वाढदिवस आहे, काय सांगणार आणि आपण भव्य रक्तदान शिबिर ठेवण्यात आलेले, काय सांगणार?
आज 15 डिसेंबर रेखाताईचा वाढदिवस आहे. आज 14 डिसेंबरला महाआरोग्य शिबिर घेतलं आहे. संपूर्ण 1 नंबर प्रभाग असेल किंवा 2 नंबर प्रभाग, 3 नंबर, सगळ्या लोकांसाठी हा महाआरोग्य शिबिर ठेवलं आहे. त्यामध्ये महाआरोग्य शिबिरामध्ये पूर्ण बॉडी चेकअपचं पण आहे. त्यात चष्मे, डोळ्याचे मोतीबिंदूचं ऑपरेशन फ्री करून देणार आहे. त्यानंतर जवळचा चष्मा, लांबचा चष्मा मोफत आपण त्या ठिकाणी देत आहोत. त्याचबरोबर मोतीबिंदूचं ऑपरेशन करून देणार आहोत फ्रीमध्ये. जवळ सकाळपासनं 500 प्लस नागरिकांचे डोळे तपासले आले. त्यात मोतीबिंदूचे 8 ऑपरेशन निघालेत आणि बाकी चष्मे वाटून झालेले 500च्या पेक्षा जास्त. त्याचबरोबर दाताची तपासणी, दंत तपासणी, त्यामध्ये आपण डेंटल तपासणीमध्ये त्यात ऑपरेशन करून देणार आहोत. त्यात लागणार जे काही असेल ते त्याचे चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे. तिथेही 300-400 लोकांनी दाताची तपासणी केली. त्याचबरोबर रक्तदान शिबिरामध्ये पण आज 4 वाजलेत, जवळ 1:30 वाजलेत, 1:30ला 400चे प्लस आकडा झालेला आहे आणि हा असंच वाढत आकडा चाललेला आहे.
हां.
संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हे शिबिर चालणार आहे. त्याचबरोबर आपण ह्या ठिकाणी तुम्ही पाहताय की आपलं गोळ्या ज्या लागतात, गोळ्या असतील किंवा औषधं, ती आपण ह्या ठिकाणी मोफत देत आहोत. आणि अनेक संपूर्ण म्हणजे गुडघेदुखी असेल, हाडाचे काय आजार असतील, त्याचप्रमाणे डोकेदुखी असेल, सर्दी, खोकला, उलट्या, जुलाब, अंगदुखी या सगळ्या औषधं आपण या ठिकाणी उपलब्ध ठेवले आहेत. आणि हृदयाचं ऑपरेशन असेल, हृदयाचं ऑपरेशन या ठिकाणी आपण मोफत करून देत आहोत. त्यामध्ये 3 ऑपरेशनचं आता आपल्याला म्हणजे करण्याचं असं डॉक्टरांनी ठरवलेलं आहे आणि त्यांनाही अपॉइंटमेंट दिलेली आहे, तेही होतील. अशा अनेक आजारावरती आपण या ठिकाणी मोफत सगळ्या प्रकारचे टेस्टिंग विशेषपणे या ठिकाणी होईल. ब्लड टेस्टिंग असेल, त्याचप्रमाणे शुगर टेस्टिंग असेल, नंतर जे ज्या काय टेस्टिंग आहे संबंधित ते सगळे आपण मोफत या ठिकाणी ठेवलेले आहे. तरी माझं नागरिकांना या ठिकाणी आव्हान असेल की आपलं 5 वाजेपर्यंत कॅम्पिंग चालू आहे, सर्वांनी याचं या ठिकाणी येऊन लाभ घ्यायचा ही विनंती. धन्यवाद.
दादा, उद्या आपण हे ठेवलेलं आहे कार्यक्रम वाढदिवसानिमित्त, की काय काय ट्रॉफी आहे आणि काय काय देणार आहे?
उद्या 15 तारखेला रेखाताईंचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त आपण त्या ठिकाणी होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेतलेला आहे. पुणे शहरातला सगळ्यात मोठा होम मिनिस्टरचा कार्यक्रम ह्या ठिकाणी होत आहे. तरी नागरिकांनाही आवाहन करत आहोत की आपण ह्यामध्ये सहभागी व्हावं, महिला भगिनींसाठी खास करून. आणि त्यामध्ये 4 व्हीलर कार ठेवलेली आहे आपण, त्यामध्ये गिफ्ट, त्याप्रमाणे 5 टू व्हीलर आहेत, TV आहेत 10, स्मार्ट TV आहेत लेटेस्ट मॉडेल, त्याचप्रमाणे वॉशिंग मशीन आहेत आपल्या, त्याचप्रमाणे मिक्सर आहे, गिझर आहेत, वॉटर फिल्टर आहे, अजून सायकली आहेत, अशा भरपूर 125 बक्षिसं त्या ठिकाणी आहेत.
गिफ्ट.
तरी महिला भगिनींना आवाहन करत की ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा. आपण हा खूप मोठा आणि ग्रँड कार्यक्रम ह्या ठिकाणी ठेवलेला आहे, पुणे शहरातला सगळ्यात मोठा. त्यामध्ये आपण सहभागी होऊन आपण कदाचित जे लकी असतील, भाग्यशाली, त्यांना त्या सगळ्या वस्तू मिळतील. धन्यवाद.
मी पल्लवी अविनाश मोरे, भैरवनगरमध्ये राहते. गेली 15 वर्षापासून इथे राहते मी. आणि ताईंचा वाढदिवस, एका ताईंचा वाढदिवस असल्यामुळे त्यांनी जे रक्तदान शिबिर ठेवलं आहे ते खूपच चांगलं केलं आहे. एखाद्याला जीवदान मिळू शकेल. खूप त्यांचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव अविनाश मोरे. मी राहायला धानोरीमध्ये आहे, वॉर्ड नंबर 2मध्ये. आणि इथे मी गेले 12 वर्षापासून राहतोय, 12 ते 15 वर्षापासून. मागच्या वर्षी साठी ताईंनी रक्तदान शिबिर केलं होतं, तेव्हा पण मी तिथे भाग घेतला होता, त्याच्यामध्ये रक्तदान केलं होतं. आणि त्यांच्या वाढदिवसानुसार त्यांनी जे हे महत्त्वाचे ते कार्य हातात घेतलेलं आहे ते खूप महत्त्वाचं आहे आणि खूप चांगलं आहे. त्याबद्दल मी आणि आमचे धानोरी गट, म्हणजे आमचा जो गट आहे गट, तो सगळा आभारी आहे त्यासाठी. धन्यवाद.
आज आपण आलेलो आहे, कुणाच्या शिबिराला आलेलो आहे, काय सांगतो?
रेखाताई टिंगरे यांनी डोळ्याचे शिबिर आयोजित केले आहे. ते दरवर्षी इथे, ह्याच वर्षी नाही, दरवर्षी इथे राबवतात आणि आम्ही डोळ्याचं शिबिर आहे, त्यामुळे सगळेजण भरपूर उपस्थिती असते आणि त्यांचे प्रत्येक कार्यक्रम असे असतात, मोठ्या प्रमाणात असतात. आणि आम्ही भैरवनगरमध्येच राहतो, वार्ड क्रमांक 1मध्ये. रेखाताई अशा खूप साऱ्या योजना राबवतात भैरवनगरमध्ये. तर त्यांचं या वर्षी वाढदिवसानिमित्त त्यांनी यावर्षी पण डोळ्याचं शिबिर राबवलेलं आहे. तरी सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करते.
हां.
नमस्ते. आमच्या सर्वांच्या लाडक्या रेखाताई यांचा वाढदिवस आहे 15 डिसेंबरला. त्यानिमित्त त्यांनी आमच्या सर्व लेडीजसाठी हे महाशिबिर आयोजित केलेले आहे. त्यात तुमचे डोळे चेक होतील, रक्त चेक होईल, बीपी चेक होईल. ह्याच्यासाठी आम्ही रेखाताईंचा धन्यवाद करतो. Thank you ताई. आणि हे तुम्ही काय आत्ता नाही करत आहे, हे पहिल्यापासून करता हे आम्हाला माहिती आहे. कार्यक्रम आयोजन याच्यासाठी तुमचं खूप खूप धन्यवाद. आमच्या लाडक्या रेखाताई टिंगरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्ते, मी सोनाली जयंत जाधव. आम्ही इथे रेखाताईंचा 15 डिसेंबरला वाढदिवस आहे, त्या निमित्ताने त्यांनी शिबिर ठेवलेलं आहे. तर आम्ही इथे सगळीजणं आलेलो आहोत. त्यांनी खूप छान छान कामं केले, त्या खूप छान आहेत आणि त्यांनी इथे रक्त, बीपी, शुगर आणि हे चष्मा ह्याचं ठेवलेलं आहे. ताई, खूप खूप धन्यवाद.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.